राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावात मध्यरात्री चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या घामाच्या पिकावर डल्ला मारत कापूस चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. या चोरीत शेतकरी संदीप रामभाऊ तारडे यांचे तब्बल एक लाख तेरा हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी संदीप तारडे यांच्या शेतात गोळा केलेल्या सुमारे पंधरा क्विंटल कापसाच्या गोण्या अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री चारचाकी टेम्पोत भरून चोरून नेल्या. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. गावातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये एक चारचाकी टेम्पो स्पष्टपणे दिसून आली आहे. त्यात तीन ते चार चोरट्यांनी चोरी केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. चोरीनंतर हा टेम्पो देवळाली प्रवरा दिशेनं सुसाट वेगानं जाताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. संदीप तारडे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Hanumant Awhad तपास करत आहेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी चोरट्याचा शोध सुरू केला असून तपासाचा वेग वाढवण्यात आला आहे. गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे या प्रकरणाचा लवकर उलगडा करून चोरट्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. या चोरीमुळे शेतकरी वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून कृषी उत्पन्नावर चोरट्यांचे डोळे लागल्याचं स्पष्ट होतोय. India news R seven, Rajendra Unde, Rahuri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.